मी आज फोन करणार होतो, म्हणलं मंगळवार आज
जाऊ की.
पत्रकार परिषद.
आता मग
वकील पलीकडे जावा, तात्यांच्या साईडला जावा. वकील तात्यांच्या साईडला.
तुम्ही घ्या. आज या ठिकाणी सर्व समाज घटकांना साथ देणारे सर्वमान्य आपले अमोलजी मोहिते यांना भाजपतर्फे तसेच दोन्ही महाराजांतर्फे जी उमेदवारी देण्यात आली आहे त्यांना या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चातर्फे एक आमचे सहकारी म्हणून त्यांना आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहे.
आजपर्यंत ते सक्रिय मराठा क्रांतीमध्ये समाजासाठी, मराठा समाजासाठी पूर्ण त्यांनी आज आगेर त्याग करत आहेत आणि त्या त्यागापोटी आमचं पण त्यांना काहीतरी देणं लागतं, म्हणून आम्ही आज त्यांना आमच्यातर्फे त्यांना आम्ही मराठा क्रांती मोर्चा राजधानी सातारा व महाराष्ट्रातर्फे त्यांना आम्ही पूर्ण सपोर्ट करत आहोत.
जाहीर झालेले आहेत, त्याची उमेदवारी अर्ज वगैरे दाखल होण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, माघार घ्यायची प्रक्रिया आता चालू आहे.
बस की अर्धा.
सातारा शहर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व जागा आपण या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या कमळ या चिन्हावर या ठिकाणी लढवत आहे. नगराध्यक्ष पदाची सुद्धा जी उमेदवारी आहे ती सुद्धा
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे.
धन्यवाद.
तुझा मोबाईल.